Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अज्ञात मृतदेहाचा झाला उलगडा;अवघ्या पन्नास रुपयासाठी केली निर्घृण हत्या. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. या मृतदेहाबाबत पोलिसांनी तपास चक्रे फिरवून उलगडा केला. त्याबाबत मिळालेली माहिती अशी, नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये दोन दिवसापूर्वी सकाळी एका परप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. शांतीलाल ब्राह्मणे असे मृताचे नाव असून पोलिसांनी अधिक तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत डोक्यात दगड टाकून खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष बाब म्हणजे हे दोघे जण एकाच ठिकाणी काम करणारे मित्र होते. ज्या ठिकाणी हे दोघं काम करत होते त्यातल्या एका व्यक्तीला दोनशे रुपये पगार होता तर दुसऱ्याला दीडशे रुपये पगार होता. या दोघांमध्ये या पगारावरून वाद झाला आणि तुला दोनशे रुपये पगार कसा आणि मला एकशे पन्नास रुपये कसा असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापटी झाल्या. अवघ्या पन्नास रुपये जास्त असल्याने यात मयताचा खून झालाय. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी अवघ्या पाच तासात आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली असून संतोष अहिरे असे संशयित ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. या घटनेचा सखोल तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.